मराठी मालिका विश्वात सध्या एकाच गोष्टीची चर्चा सुरू आहे, ती म्हणजे तेजश्री प्रधानने अचानक प्रेमाची गोष्ट मालिका का सोडली? स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रियतेच्या शिखरावर असलेली प्रेमाची गोष्ट मालिकेतून बाहेर पडण्याचा तेजश्रीने मोठा निर्णय घेतला आहे. लवकरच मालिकेत मुक्ताच्या जागी वेगळा चेहरा पाहायला मिळणार आहे. त्यामुळेच तेजश्री प्रेमाची गोष्ट मालिकेच्या चाहत्यांमध्ये नाराजी पसरली आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेला रामराम केल्यानंतर तेजश्री प्रधानने एक पोस्ट केली आहे, जी सध्या खूपच चर्चेत आहे. या पोस्टमधून तिने मालिका सोडल्याचं अप्रत्यक्षरित्या सांगितलं आहे. त्यामुळे पोस्टवर चाहत्यांच्या संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. अभिनेत्री तेजश्री प्रधानने पिवळ्या रंगाच्या साडीतला एक फोटो शेअर करत पोस्ट केली आहे. चिअर्स, काही वेळेला बाहेर पडण्याची गरज असते. तुमची कुवत जाणून घ्या आणि तुमच्या अस्तित्वाचा आदर करा, कारण ते तुमच्यासाठी कोणीच करणार नाही, असं तेजश्रीने लिहिलं आहे. यावर तू प्रेमाची गोष्ट सोडू नको, तू असं का करत आहेस? तुझ्यामुळेच आम्ही प्रेमाची गोष्ट मालिका पाहत आहोत. तुझ्याशिवाय प्रेमाची गोष्ट मालिकेला मजा नाही, अशा प्रतिक्रिया चाहत्यांनी केल्या आहेत. तसेच काही चाहत्यांनी तेजश्रीच्या निर्णयाचा आदर केला आहे. एका चाहत्याने लिहिलं आहे की, प्रेमाची गोष्ट मालिका प्लीज सोडू नको, फक्त तुम्हा दोघांसाठी मी मालिका पाहत होतो. दुसरं कोणाला सागर बरोबर मुक्ता म्हणून पाहू शकत नाही. आम्ही प्रेक्षक जे मनापासून तुमचं काम पाहतो, तुमच्यावर प्रेम करतो, त्याचा विचार तुम्ही केला पाहिजे. तर दुसऱ्या चाहत्याने लिहिलं आहे की, आज मी झोपेतून उठल्यावर तू मालिका सोडणार असल्याची बातमी पाहिली आणि सगळा मूड खराब झाला. तिसऱ्या चाहत्याने लिहिलं आहे की, खूप वाईट वाटतंय, रोज रात्री 8 वाजता मुक्ता म्हणून तेजश्रीला बघण्याची सवय झाली होती आणि प्रचंड उत्सुकता असायची. असो, पण तू नेहमीप्रमाणे या मालिकेत खूपच भारी काम केलेस, तुझा निर्णय योग्यच असेल. तर अभिनेत्री तेजश्री प्रधानने घेतलेल्या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.